महाविकास आघाडीकडून आयोजित केलेल्या शेतकरी आक्रोश यात्रेचा आज पहिला दिवस आहे आणि या यात्रेचं नेतृत्व करणारे खासदार अमोल कोल्हे माझ्यासोबत आहेत. दादा, साम टीव्हीच्या बोलण्यासाठी धन्यवाद. एकंदरीत आज सकाळपासून पहाटेपासूनच उठला आहात, चेहऱ्यावर कुठेही थकवा जाणवत नाहीये, 6 गावं झाली आहेत, एकंदरीत अनुभव कसा आहे?
हा अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. म्हणजे मी एक फरक अधोरेखित करू इच्छितो. मी गावोगावी आपल्याच माध्यमातून बातम्या पाहतोय की जेव्हा केंद्र सरकारच्या गोष्टींचा प्रचार करणारा विकास रथ सो कॉल्ड हा गावोगावी जातो तेव्हा दंडुके घेऊन लोक हा रथ हाकलून लावतात, त्याला विरोध करतात. आणि त्याचवेळी हा जो आमच्या खासदार नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचा हा जो शेतकरी आक्रोश मोर्चा चाललाय याचं मात्र जागोजागी उत्स्फूर्तपणे स्वागत होतंय. आपण स्वतःही पाहताय, माता भगिनी औक्षण करतात, आवर्जून चटणी भाकरी देतायत.
त्याच संदर्भात खरं तर दादा त्याला जोडून प्रश्न, माफ करा तुम्हाला तोडतोय मध्ये, अनेक यात्रा आम्ही बघतो, अनेक मोर्चे आम्ही कव्हर करत असतो, मात्र या यात्रेमध्ये फुलं हार हे वगळता कांद्याचे हार आहेत, तुम्हाला खरडा भाकरी खाऊ घालतायत, शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत?
ही आमची संस्कृती आहे, ही सर्वसामान्य महाराष्ट्राची ही शेतकऱ्याची संस्कृती आहे. आणि त्यामुळे अनेक ठिकाणी तुम्ही बघत असाल तर जसं आपण वानवळा देतो तसा वानवळा देऊन अनेक ठिकाणी याचं स्वागत केलेलं. या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना मांडण्याचा हा खरं तर मोर्चा आहे. आणि हाच प्रयत्न जेव्हा आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी संसदेत मांडण्याचा प्रयत्न केला त्यावेळी गदारोळ या नावाखाली आमचं निलंबन करण्यात आलं. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणं जर केंद्र सरकारला गदारोळ वाटत असेल तर मला वाटतं दुर्दैव आहे.
दादा, 3 पक्षांचं सरकार आहे राज्यामध्ये, केंद्रामध्ये भाजपला फुल पॉवर आहे, तरी सुद्धा युवा संघर्ष यात्रा असेल, राहुल गांधींची यात्रा असेल, तुमची यात्रा असेल, तरी सुद्धा मोर्चे आणि आंदोलनं का करावी लागतात?
कारण मला असं वाटतं की एक साधी गोष्ट आहे की एवढं तुम्ही जर पॉवरफुल सरकार आहे असं आपण म्हणत असाल तर त्यांचं शासन आपल्या दारीसारखा कार्यक्रम असेल किंवा त्यांची जाहिरात यंत्रणा असेल, या जाहिरातींवर होणारा एकूण खर्च बघा. हजारो कोटींचा खर्च जर फक्त जाहिरातबाजीवर होत असेल आणि आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याची मागणी काय हो? म्हणजे कांद्याचे जे भाव पाडले निर्यात बंदीमुळे, जवळपास 60 लाख क्विंटल कांदा हा आला होता बाजारामध्ये आणि 2000 रुपयांनी भाव पडल्यामुळे क्विंटल मागे 1200 कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. जर हा जो संपूर्ण शासन आपल्या दारीसारखा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या स्टेजचे जर खर्च आणि बिलं पाहिली तर आमच्या शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्यासाठी तुम्ही घाईघाईने जी निर्यात बंदी लादलीत ना, तेवढ्या सबसिडीमध्ये आमच्या शेतकऱ्याचं भलं झालं असतं. या वस्तुस्थिती आहेत. आणि या पद्धतीने आता तुम्ही दुधाची जर विचार केलात तर सरसकट 5 रुपये अनुदान देण्याची सुद्धा आपली दानत नाही का, हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे सर्व शेतकऱ्याला साधारणतः पीक येण्यासाठी काही महिन्यांचा कालावधी लागतो, त्याचा जो दैनंदिन ज्या गरजा आहेत यामध्ये जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायाकडे फार मोठ्या प्रमाणावर पाहिलं जातं आणि यातून शेतकरी कुटुंबाची दैनंदिन गरज ही भागत असते. आणि या परिस्थितीमध्ये शासकीय दूध संस्थांना जे शेतकरी दूध घालतात त्यांच्याच अकाउंटवर 5 रुपये पर लिटर अनुदान आणि खाजगी दूध संस्थांना जे दूध घालतात त्यांना अनुदान नाही का हो?
त्यांना गाई पाळण्यामध्ये कष्ट येत नाही, त्यांना गायींना चारा घालावा लागत नाही, त्यांना धार काढणारी माणसं ती ठराविक ही ठेवावी लागत नाहीत. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज पुणे जिल्ह्यामध्ये 21 लाख लिटरपेक्षा जास्त दूध हे खाजगी दूध संस्थांना जातं. मग या शेतकऱ्यांनी काय नेमकं नुकसान केलंय?
पण मग दादा, दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर 2.5 कोटी लोकांना घेऊन भाजप अयोध्येला जाणार आहे, रामलल्लाचं दर्शन करून देणार आहे. पण एका बाजूला आपण दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर शेतकरी हवालदिल आहेत, तुमच्या मार्फत शेतकरी तक्रार करतायत. कुठेतरी हा काय म्हणतात त्याला, विजन जे आहे ते बदललं हवं सरकारने.
हा 100% हा विरोधाभास आहे. म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र आमचंही दैवत आहेत आणि याविषयी कुठलंही दुमत नाही, परंतु या सगळ्या गोष्टी एका ठराविक भावनेशी जोडून या मूळ मुद्द्यांपासून हा जो प्रश्न भरकटवला जातोय, म्हणजे आमचं म्हणणं हेच आहे की तुम्ही दर्शनाला नाही, आमचं काहीच म्हणणं नाहीये ना, पण आमच्या शेतकऱ्याला शेतमालाला हमी भाव द्या ना. हे करू नका आणि ते करा असंही आमचं म्हणणं नाहीये. आमचं म्हणणं एवढंच आहे की जर तुम्ही मोजक्या उद्योगपतींचं 25 लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ करता तर आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला काही हजार रुपयांच्या कर्जासाठी का आत्महत्या करायला लावता? अहो, वर्षभरात 2066 आत्महत्या झाल्यात. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचं आपण नाव घेतो, ज्यांनी शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका अशी सक्त ताकीद दिली होती, त्या शेतकऱ्यांचा आक्रोश तुमच्या कानावर येतच नाहीये. म्हणजे टोमॅटोला 4 पैसे मिळायची वेळ आली तेव्हा तुम्ही घाईघाईने नेपाळवरून टोमॅटो आयात केला, कापसाला भाव मिळायची वेळ आली तेव्हा तुम्ही ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचं कंबरडच मोडायचं ठरवलंय का? तुम्ही सांगणार की आम्ही शेतकरी सन्मान निधी करतो किंवा शेतकरी सन्मान योजना करतो, आणि यामध्ये जर तुम्ही बारकाईने पाहत असाल तर साधारणतः एक शेतकरी आज जी कीटकनाशकांची किंमत वाढलेली आहे, ज्या खतांच्या किमती वाढलेल्या आहेत, कारण केंद्र सरकारनं खतांची सबसिडी कमी केलेली आहे, त्यामुळे खतांच्या किमती वाढल्यात. या खतांच्या किमती शेतकऱ्याला स्वतःच्या खिशातूनच द्याव्या लागतात. आणि जेव्हा साधारणतः वर्षभरामध्ये 1 लाख रुपयाच्या ज्या खतांची आम्ही खरेदी केली ना, तर तुम्ही त्याच्यावर 18% GST घेता, म्हणजे 18,000 रुपये तुम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या खिशातून काढता आणि ते 18,000 रुपये काढून घेऊन नंतर सन्मान म्हणून त्यातलेच 6,000 रुपये तुम्ही आधी देत होता, आता माझ्या माहितीप्रमाणे त्याचं 8,000 किंमत केली. म्हणजे या खिशातून काढायचं त्या खिशातून द्यायचं, नाव मात्र आपला, ठप्पा मात्र आपला मारून द्यायचा. ही शेतकऱ्यांची फसवणूक नाहीये का?
दादा, अतिशय तुम्ही परखडपणे मतं मांडताय. थोडंसं मागे जाईल. तुम्ही महाराज वाचले, तुम्ही महाराजांची भूमिका साकारली. अनेक भाविक, खरं तर आपण भक्त म्हणू शकतो, मावळे म्हणू शकतो, जे अजूनही तुम्हाला महाराजांच्याच भूमिकेत बघतात. जेव्हा हा सगळा बंड झाला तेव्हा पहिली प्रतिक्रिया आणि पहिला विचार काय आला असेल मनात?
नाही, भावना कायम तीच होती की मी कायम असं म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराज हे एक असीम चैतन्य आणि अनेक प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांकडून मिळतात. आणि मला कायम तो आग्र्याच्या दरबारात उभा राहण्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो प्रसंग आहे, जिथं स्वाभिमानाचं स्फुल्लिंग चेतलं होतं आणि उभ्या हिंदुस्थानाला स्वाभिमान काय असतो ते छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं होतं. दोन पर्याय असतील कदाचित त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांसमोर. म्हणजे औरंगजेबाच्या मनात असेल की जर दख्खनची सुभेदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वीकारली, त्यांनी मांडलिकत्व पत्करलं, तर ही दख्खनची सुभेदारी छत्रपती शिवाजी महाराजांना देऊ. त्यामुळे महाराजांसमोर कदाचित त्यावेळी दोन पर्याय असतील. एक म्हणजे आकारानं, वैभवानं सगळं मोठं असलेलं, जिथं सुख आहे, जिथे फायदा आहे, अशी दख्खनची सुभेदारी स्वीकारायची. फक्त त्याच्याबरोबर मांडलिकत्व येत होतं की तत्वांसाठी, मूल्यांसाठी ठामपणे स्वाभिमानानं उभं राहायचं. भले आपलं स्वराज्य लहान असेल, भले संघर्ष करावा लागला असेल, तरी सुद्धा तत्वांची साथ द्यायची. छत्रपती शिवाजी महाराजांनी तत्वांसाठी संघर्षाची वाट निवडली आणि म्हणून आज 350 वर्षांनंतर सुद्धा आपण त्यांचं नाव घेतो. हीच भावना पहिल्यांदा मनात आली होती.
क्या बात आहे. दुसऱ्या बाजूला अजित पवारांनी काल वक्तव्य केलं, त्याच्यावर तुम्ही देखील फार मोठ्या मनाने म्हणताय की ते सर्वोच्च नेते आहेत, मोठे नेते आहेत, मला त्यांच्याबद्दल कुठेही काही बोलायचं नाही. पण नेमका अजित पवारांनी तुमच्याबद्दल बोलणं किंवा शिरूर मतदारसंघाबद्दल बोलणं आणि त्यालाच जोडून 2019 मध्ये देखील दादांनी असंच एक चॅलेंज विजय शिवतारेंना दिलं होतं, त्याच्यानंतर तिथले आमदार बदलले, त्या विधानानंतर आता कुठेतरी दडपण मनावर येतंय का?
नाही, मुळात मी पुन्हा ते म्हणालो की हा विषय माझ्यासाठी गौण अशासाठी आहे की आदरणीय दादांविषयी मनात आदर होता, आहे आणि राहील. कसं आहे, एखाद्या व्यक्तीनं आपल्यासाठी काही केलं असेल तर त्या संदर्भामध्ये आपण कृतज्ञ हे कायम राहिलं पाहिजे. हा आपला संस्कार, ही आपली संस्कृती आहे. त्यामुळे राजकीय जर काही विचारधारा ह्या वेगळ्या होत असल्या आणि त्या जरी क्लॅश होत असल्या तरीसुद्धा लगेच त्यावर काहीतरी उलटं उत्तर देणं हे मला पटत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही लढाई जी आहे ना, ही जशी मी म्हणालो, ही तत्वांची लढाई आहे. अमोल कोल्हेवर कुठलीही ईडीची चौकशी सुरू नाही आहे, अमोल कोल्हेवर कुठली इन्कम टॅक्स नाही, CBI नाही, अमोल कोल्हेचा कुठलाही कारखाना नाही, अमोल कोल्हेची परदेशात कुठली फॅक्टरी नाही, अमोल कोल्हेची कुठलीही शिक्षण संस्था नाही. अमोल कोल्हे आत्ता एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबाचा प्रतिनिधी म्हणून तत्वांवर विश्वास राहावा, माझ्या तरुणाईचा, सुशिक्षित मतदारांचा, सर्वसामान्य माता भगिनींचा हा तत्वांवर, मूल्यांवर विश्वास टिकावा, या गोष्टीसाठी खरं तर हा जो संघर्ष आहे, या संघर्षाची वाट निवडतोय. त्यामुळे या जेव्हा तुम्ही तुमच्या तत्वांवर, तुम्ही तुमच्या मूल्यांवर जेव्हा ठाम असता, तेव्हा मला वाटत नाही दडपण यायची काही गरज आहे. कारण लोकशाही आहे, कोणी ना कोणी तुमच्या विरोधात निवडणूक 100% लढवणार आहे आणि मग त्यावेळी लढणं हा जेव्हा पर्याय असतो तेव्हा दोन पर्याय जर तुमच्याकडे असले की एक म्हणजे मान झुकवून शरण जाणं आणि दुसरं म्हणजे ताठ मानेनं लढणं, तर आपण छत्रपतींचे मावळे असू तर समोर कोणीही असलं तरी ताठ मानेनं लढणं हाच पर्याय आपण निवडतो.
लगेच तुम्ही तो जो मुद्दा काढलात की निवडणुकीला कोणी ना कोणी समोर उभं राहतच, आढळराव पाटील तर लगेचच आता त्यांनी मीच उमेदवार आहे, ही यात्रा जी आहे ती नौटंकी यात्रा आहे असे विरोधकांकडनं जे सातत्याने टीका होत असतात तशाच टीका आता सुरू व्हायला लागली.
मला वाटतंय दुर्दैव आहे की सन्माननीय आपण ज्या माजी खासदारांचं नाव घेतलं, या माजी खासदारांनी या भागाचं 15 वर्ष प्रतिनिधित्व केलंय. माजी खासदारांना या वेदना दिसल्या नाहीत.
ही दुःख दिसली नाहीत? ही निर्यातबंदी उठवावी म्हणून त्यांनी कुठे आवाज उठवला? म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून त्यांच्या सोबतचे फोटो अधेमध्ये मी सोशल मीडियामध्ये पाहत असतो. या माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण कधी सांगितलं? हे जर कधीच आपण केलं नाही तर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना घेऊन जो आक्रोश मोर्चा निघालाय त्याला जर माजी खासदार आपण म्हणता नौटंकी म्हणाले असतील तर मला वाटतं 15 वर्ष आपण या भागाचं प्रतिनिधित्व केलं याची जरा तरी त्यांनी या मतदारांच्या प्रती कृतज्ञता ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
दादा, दुसऱ्या बाजूला ही यात्रा जी आहे ती बारामतीतून जाते, अगदी थेट काटेवाडीतून जाते. दादांनी जरी आवाहन केलं असेल तरी त्यांच्या आव्हानाला प्रतिउत्तर म्हणू उचित तुम्ही ठरू शकता का की त्या भागात जाऊन बारामतीमध्ये तुम्ही कुठले आव्हान थेट अजित पवारांना दिले?
अहो नाही नाही, ही मी पुन्हा तुम्हाला सांगतो की दादा खरोखर मोठे नेते आहेत. मी फार सामान्य लहान कार्यकर्ता आहे. मी दादांना आव्हान देऊ शकत नाही, देण्याचा माझा विचारसुद्धा मी करू शकत नाही. महत्त्वाची गोष्ट ही, हे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न उलट मला वाटतं दादांसारखा संवेदनशील नेता या शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेऊन जर ठामपणे या शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या बाजूने उभा राहिला तर हे प्रश्न सोडवण्यासाठी फार मोलाची मदत होणार आहे. त्यामुळे दादांना आव्हान देण्यापेक्षा हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न, मुळात केंद्र सरकारची शेतकरी विरोधी जी धोरणं आहेत या धोरणांचा याच्यामध्ये फार मोठा हात आहे. तुम्ही बघा, खतांवरची सबसिडी कमी होते, त्याचवेळी उत्पादन खर्च इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढतो, पण शेतमालाला मात्र तेवढा हमीभाव मिळत नाही. हे दुर्दैव आहे. आणि आजच आत्ताच मला काही माध्यमाच्या यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी असं काहीतरी विधान केलं की या मोर्चानं काहीही हाती लागणार नाही. मला वाटतं दुर्दैव आहे. तरीसुद्धा मी बावनकुळे साहेबांचा मनापासून आभार मानेन की भारतीय जनता पक्षाचा शेतकरी हित विरोधी चेहरा हा आपण जनतेसमोर आणला.
शेवटचा प्रश्न दादा, मागच्या वेळेस शिवस्वराज्य यात्रा जी आहे ती राष्ट्रवादीने काढली होती तेव्हा अनेक नेते जे आता बंडानंतर त्या बाजूला गेले ते होते. यंदाच्या यात्रेत देखील सुप्रिया सुळे आहेत, जयंत पाटील आहेत, पवार साहेब आहेत, सगळे मोठे नेते आहेत. कुठेतरी उणीव भासते बाकीच्यांची?
हे बघा, 100% जेव्हा तुम्ही जिव्हाळ्यानं एक कुटुंब म्हणून काम करता आणि त्या कुटुंबामध्ये काही जण वेगळे निर्णय घेतात, हे वेगळे निर्णय घेतल्यानंतर ही उणीव 100% भासते. पण मला वाटतं ती एक फार प्रसिद्ध कविता आहे की जन पळभर म्हणतील हाय हाय मी जाता राहील काय काय, चंद्र सूर्य ही आले गेले त्यांच्या विन जग का ओसची पडले, राहील काय अंतराय, जन पळभर म्हणतील हाय हाय. पुढे चालणं हा आपला स्वभाव धर्म आहे, निसर्गधर्म आहे आणि त्यानुसार पुढे जात राहावं लागणार आहे.
धन्यवाद दादा. कुठेही राजकारण करायचं नाहीये, कुठेही आव्हान कोणाला द्यायचं नाहीये. सामान्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि त्याच्यासाठीच ही यात्रा जी आहे ती थेट रस्त्यावरून जाणार आहे, अशी प्रतिक्रिया खासदार अमोल कोल्हे यांनी दिली आहे. कॅमेरामन किरण काजेसह Akshay Badve, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.